निवडणुका जवळ आल्या की भाजपचं इनकमिंग सुरू होतं. भाजपमध्ये अनेक पदाधिकारी आणि पक्षाचे पदाधिकारी हे प्रवेश करीत असतात. त्यामुळे निवडणुकीचा काळ हा भाजपसाठी सध्या तरी सुगीचा काळ असतो असं म्हटलं तर वावगं ठरू नये. खानदेशमधील असाच एक बडा नेता, शरद पवार गटातील असाच एक बडा नेता ज्यांचं नाव अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, असा हा नेता भाजपच्या गळा लागल्याचं वृत्त आहे. या नेत्याचं नाव काय आणि हा नेता भाजपच्या गळाला कसा लागला याबाबतचं वृत्त आता आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अलीकडच्या काळात राजकारणाचा एक ट्रेंड बदलत चालला आहे. त्यामुळे विचारसरणी काय आपली, आपण कोणत्या पक्षातून आलो याच्याशी काही देणं घेणं नाही आणि आपण कोणत्या पक्षातून जाणार आहोत, कोणत्या पक्षात जाणार आहोत याच्याशीही काही देणं घेणं नाही. ज्याच्याकडे सत्ता ते आपले, अशी या जुन्या पदाधिकारी असतील किंवा जुन्या विचारसरणीच्या लोकांनीसुद्धा एक आपल्याला अंगीभूत कला ठेवलेली आहे. त्याचंच प्रत्यंतर सध्या येत आहे. जे काँग्रेसी विचारसरणीचे होते ते सुद्धा भाजपसारख्या, ज्याला पूर्वी धर्मांध पक्ष म्हटला जायचा, त्या पक्षामध्ये जाऊ लागले आहेत. दुसरीकडे काँग्रेस सत्तेच्या नजीकसुद्धा जात नसल्यामुळे आणि भविष्यात त्यांची सत्ता कधी येईल हे सुद्धा माहीत नसल्यामुळे अनेक कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये मरगळ आलेली आहे. दुसरीकडे भाजपला सध्या सुगीचे दिवस आहेत, त्यामुळे भाजपमध्ये येणाऱ्यांची अनेक अनेक जण भाजपमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं दुसरं कारण म्हणजे आपली असलेली बेहिशेबी मालमत्ता, ही मालमत्ता सांभाळणं खूप अवघड होऊन बसलेले पदाधिकारीसुद्धा भाजपकडे वळत आहेत. काही जणांना भाजप सत्ताधारी पक्षामध्ये राहून लोकांची कामं करावी असे जुना ध्यास घेतलेले, असा ध्यास घेतलेले जुनी लोकंसुद्धा चांगल्या मनानं भाजपमध्ये जातात. म्हणजे भाजपमध्ये जाणार आहेत नुसतं कुठल्या तरी भीतीनंच जात आहेत असा विषय नाही. पण आता जे मी तुम्हाला नाव सांगणार आहे, जो पदाधिकारी भाजपच्या वाटेवर आहे, त्या पदाधिकाऱ्याचं नाव ऐकल्यावर त्यांची एक स्वच्छ इमेज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुण गुजराती असं त्यांचं नाव आहे. अरुण गुजराती यांना मानणारा वर्ग हा नुसता खानदेशातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आहे. अरुणभाई गुजराती यांचं नाव केवळ राजकीय व्यक्ती एवढ्यापुरतंच मर्यादित नाही, तर त्यांचा साहित्यावरचा सुद्धा अभ्यास खूप मोठा आहे. त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या चालीरीतीतून, त्यांच्या वागण्यातून हा अभ्यास प्रकर्षाने नेहमी जाणवत राहिलेला आहे. खुद्द अरुणभाई गुजरातींनी सद्यस्थितीत आपलं मत व्यवस्थित व्यक्त न करता कार्यकर्ते जो निर्णय घेतील तो निर्णय आपल्याला मान्य असेल आणि तो निर्णय आपण स्वीकारणार असल्याचे अरुणभाई गुजराती यांनी म्हटलं आहे. मात्र ते भाजपमध्ये जाणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे.
त्यांनी दिलेली आताची जी तुम्हाला प्रतिक्रिया सांगितली ती फक्त ऑफलाईन आहे, ऑनलाईन दिलेली आहे, म्हणजे ऑन रेकॉर्ड दिलेली आहे. त्यामुळे ऑन रेकॉर्ड देताना खूप सावधगिरी बाळगायला लागते नेत्याला, त्याप्रमाणे त्यांनी दिलेलं आहे. पण त्यांचं भाजपमध्ये जाणं जवळपास 99% निश्चित आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जाताना शरद पवार गटाला कंटाळून जातो आहे वगैरे असं काही म्हटलेलं नाही. शरद पवार यांच्या माध्यमातून आपण अनेक विकास कामं केली, त्यांच्याबरोबर आपण कायमस्वरूपी राहिलो, सावलीसारखे राहिलो. पण काही कारणामुळे आपण अलीकडच्या काळामध्ये राजकारणातून थोडंफार बाजूला आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आपल्याला आता यापुढे निवडणूक लढवायची नाही, कोणतंही पद आपल्याला नको, तरीसुद्धा जनतेची कामं आपल्याला करायची आहेत असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटाची मुंबईमध्ये एक बैठक झाली आणि या बैठकीला अरुणभाई गुजराती यांनी मारलेली दांडी ही दांडी या चर्चेला सुरुवात करणार ठरली. कारण अचानक त्यांनी मारलेली दांडी ही अनेकांच्या भुवया उंचावणारी होती. त्यानंतर अरुणभाई गुजराती हे पक्षांतर करणार असल्याची किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाची साथ सोडणार असल्याची चर्चा सुरू झाली. मात्र याबाबत विचारलं असता त्यांनी असं सांगितलं की मी माझ्यावर शरद पवारांचे खूप उपकार आहेत, शरद पवारांची आपण कायम साथ केलेली आहे, मात्र मी त्यांच्यावर नाराज वगैरे आहे असं काही नाही, पण माझे कार्यकर्ते जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल आणि तो त्या निर्णयाच्या अधीन राहून आपण आपला पुढील निर्णय घेऊ. त्यामुळे त्यांनी सद्यस्थितीत ही सावध प्रतिक्रिया दिली असली तरी पुढच्या काही दिवसातच ते शरद पवार गटाला सोडून भाजपमध्ये सामील होतील हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य आणि अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये अशा प्रकारे इनकमिंग जोरात वाढलेलं आहे. दुसरीकडे काही दिवसांपूर्वीच काँग्रेस नेत्या, काँग्रेसच्या पदाधिकारी, प्रदेश पातळीवरील पदाधिकारी प्रतिभा शिंदे यांनीसुद्धा अजित पवार गटात प्रवेश केला होता. हे प्रवेशाचं वातावरण आणखी काही दिवस पुढे चालू राहणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एक भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार.